नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण आषाढी एकादशी पण जवळ आलेली आहे, तर उपवासासाठी असे वेगळे पदार्थ बनवूया. तर आज आपण उपवासाचे डोसे आणि बटाट्याचा हलवा बनवणार आहोत, किंवा तुम्ही शिरा पण म्हणू शकता. तर हे मी बटाटे आधीच उकडून ठेवले होते. तर हे मी 3 बटाटे घेतले, उकडून सालं काढून घेतली आणि मोठ्या किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे थोडा मोठा मोठा किस पडला तरीसुद्धा चालते. आता हे मी तिन्ही पण बटाटे उकडून घेतले, सोलून घेतले आणि किसून पण घेतले. आता आपण हे मोजून घेऊया. तर हे 1.25 कप उकडलेलं बटाट्याचं किस आहे. तर आपण याला 0.75 कप साखर घालू शकता. थोडंसं कमी जास्त गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण ते किसणीने किस करून घेतला. पॅन गरम करायला ठेवला. 2 चमचे मी तूप घातलं. त्यानंतर हे उकडलेल्या बटाट्याचा किस घातला आणि मंद गॅसवरतीच आपल्याला याला छान परतून घ्यायचं. आधी 5-7 मिनिट छान परतून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट घालू शकता आवडीनुसार आणि कलर चेंज होते बघू शकता तुम्ही. एक 5 ते 7 मिनिट छान परतून घ्यायचं. केशर घातलेलं दूध घातलं मी थोडंसं, तुम्ही हवं असल्यास थोडंसं कलर पण घालू शकता. आता हे मी अर्धा कप दूध घातलं. गॅस बंदच ठेवायचा आपल्याला, गॅस वाढवायचा नाही. छान एकजीव करून घ्यायचं, सारखं हलवत राहायचं. एक 5 ते 7 मिनिट पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये. थोडं थोडं तूप घालत जायचं. पहिले आपण 2 चमचे तूप घातल्यानंतर 1 चमचा, आपण पूर्ण हलवा होईपर्यंत अजून 1-2 चमचे तूप घालणार आहोत. छान घट्ट गोळा झाला बघू शकता. आता आपण साखर घालूया त्यामध्ये. ज्या कपाने आपण किस मोजून घेतला त्याच कपाने मी अर्धा कप साखर घातली आणि एक पोहे खायचा चमचा थोडंसं जास्त घातली साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पुन्हा हे साखर घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा पातळसर होईल. सारखं हलवत राहायचं म्हणजे छान त्याला कलरही छान येते आणि चवीलाही छान लागते. बघू शकता, सारखं हलवत राहायचं, गॅस कमीच ठेवायचा आहे. तर आपण साखर घातल्यानंतर सुद्धा याला 7 ते 8 मिनिट पुन्हा आपण हे छान एकत्र करून घ्यायचं आणि छान शिजवून घ्यायचं, म्हणजे आपला हलवा छान रवाळ. आणि पुन्हा मी 1 चमचा तूप घातलं, छान मिक्स करून घेतलं. अर्धा चमचा विलायची पावडर आणि छान आपला हलवा एकदम पेढ्यासारखं असं लागते हा बटाट्याचा हलवा, किंवा तुम्ही शिरा पण म्हणू शकता. छान एकजीव करून घेतलं आपण. आता हे छान पॅन सोडायला लागल्यानंतर आपण गॅस बंद करायचं आणि थोडं थंड होऊ द्यायचं. जसं जसं हे थंड होईल तसं तसं हे छान घट्ट होईल, बघू शकता तुम्ही. आता आपण थोड्या वेळ थंड झाल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि मी एका प्लेटमध्ये छान पसरवून घेतलं. मस्त दिसते बघू शकता, कलरही छान आला आणि केकसारखंच एकदम मस्त.
छान रवाळ असा आपला हा बटाट्याचा हलवा तयार झाला आणि टिकायलाही सुद्धा हे 2-3 दिवस फ्रीजमध्ये टिकू शकते. तुम्ही जर जास्त वेळ असं पातळसर जर पसरून ठेवलं तर तुम्ही याच्या वड्यासुद्धा पाडू शकता. तर चला तर आपण आज उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते पण बघू याच्यासोबत ही रेसिपी. तर एक मोठा बटाटा घेतला मी, छान स्वच्छ धुवून सालं काढून घेतली आणि मी आधीच साबुदाणा भिजत घातला होता 2-3 तास. आपण साबुदाणा पण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर हे बटाटे मी बारीक कट करून घेतले, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये हे व्यवस्थित बारीक कट होतात. भगर पण छान स्वच्छ निवडून घेतली आणि ही धुवून घेणार आहे मी, बघू शकता तुम्ही. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बटाटे जे कट करून घेतले होते ते घालूया आणि भिजवलेला साबुदाणा 1 कप, एक 3-4 तास जसं आपण उसळीला भिजू घालतो तसं घातलं तरीसुद्धा चालते. आणि हे भगर मी छान स्वच्छ धुवून घेतली 2 पाण्यानं, ती पण घातली. एक 5-6 मिरच्या घातल्या हिरव्या. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ, अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी असं घालणार आहोत. पाणी जास्त नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. आता आपण हे मिक्सरमधून एकदम बारीक जसं आपण तांदळाचे डोसे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधलं मिश्रण आपण बाऊलमध्ये काढून घेतलं, तुम्हाला दाखवते मी. मस्त खूप पातळ नाही ठेवायचं आणि खूप दाटही नाही ठेवायचं. छान एकजीव करून आता आपण हे बाजूला झाकण ठेवून देऊया एक 10 ते 12 मिनिट आणि चटणीची तयारी करून घेऊया, कारण डोशासोबत आपल्याला उपवासाची चटणी बनवायची आहे. आमच्याकडं जिरे कोथिंबीर वगैरे खात नाही, तर हे 2 मिरची, थोडंसं खोबरं, थोडे शेंगदाणे, मीठ आणि साखर. तुम्ही ओल्या नारळाची चटणीसुद्धा करू शकता. थोडंसं पाणी घालून मी ही चटणी वाटून घेतली. तर आपलं हे मिश्रण पण छान भिजलं गेलं. आता आपण तवा गरम करायला ठेवूया. तर हे नॉनस्टिक पॅन घेतला मी, शक्यतो हे असेच पॅन वापरायचे. पहिलं तेल लावून पुसून घेतलं, नंतर थोडंसं तेल लावायचं आणि थोडं थोडं मिश्रण घालून आपण जसे आपले डोसे बनवतो तांदळाचे त्याप्रमाणे हे डोसे आपण बनवून घ्यायचे. छान तवा गरम करून घ्यायचा, थोड्या वेळ झाकण ठेवायचं. वरची बाजू छान कोरडी झाली की थोडंसं तेल लावून पुन्हा झाकण ठेवायचं. थोडासा गॅस वाढवायचा नंतर, म्हणजे थोडेसे छान कुरकुरीत असे आपले डोसे तयार होतात. तर सगळ्या साईडनं त्याच्या कडा सोडून घ्यायच्या आधी आणि अलगद उलटून घ्यायचं. तर हे छान मस्त दोन्ही साईडनं आलटून पलटून आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत डोसा छान मस्त खमंग असा भाजवून घ्यायचा आहे. वात्रट होत नाही हे डोसे. जसे आपले हे डोसे आहेत त्याच्यापेक्षा हे डोसे छान होतात हे उपवासाचे बटाटा, साबुदाणा आणि भगर वापरल्यामुळे.
बघू शकता मस्त डोसा तयार झाला. जे आपण हे डोशाचं जे मिश्रण तयार केलं तर ह्या मिश्रणामध्ये आपले छोटे छोटे 10 डोसे होऊ शकतात. म्हणजे 3 जणांचा आरामात आपलं हे उपवासाच्या दिवशी पोटभरीचं जेवण होऊ शकते. तर आपण हे डोसे तयार करून घेऊया सगळेच. आणि सोबत ही शेंगादाण्याची चटणी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त चवीला तर अप्रतिम झाले. तुम्ही उपवासाच्या दिवशी नक्की करून बघा हा वेगळा पदार्थ, कारण नेहमी साबुदाणा खाऊन खाऊन कंटाळा येते, त्यासाठी असे वेगळे पदार्थ करायचे. आपण हे बटाट्याचा शिरा जो बनवला आहे हा सुद्धा वेगळ्या पद्धतीने आहे आणि हे जे उपवासाचे डोसे बनवले हे सुद्धा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा.